मित्रांनो, पिल्लं बाजारातून आणलेल्याचा हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची ट्रीटमेंट ह्याच्याविषयी त्यांना काय दिलं गेलं पाहिजे ह्याच्याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. तत्पूर्वी ही पिल्लं तुमच्याकडे नवीन आलेले आहेत, त्यांना तुमची जागा, तुम्ही तुमचं मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहेत. त्यासाठी जास्तीत जास्त वेळ तुम्ही पिल्लामध्ये असणं खूप गरजेचं आहे, पहिले 5-6 दिवस तरी. ज्यावेळेस तो आपण ह्या पिल्लामध्ये जास्त वेळ राहील ना, त्यावेळेस त्यांचे जे छोटे छोटे बारकावे आहेत, चेंजेस आहेत, ते आपल्याला लवकर पकडता येतील आणि दुसरी गोष्ट की त्यांना वेळेत उपचार करता येतील. आता ही तुम्हाला सर्व पिल्लं एकदम व्यवस्थित चारा खाताना दिसत आहेत, तरीही आज आपण एक गोष्ट केलेली आहे सर्वात महत्त्वाची, की 21-22 पिल्लं आहेत. पर्सनली एक एक पिल्लू मी ओळखू शकत नाही. रात्री ज्या पिल्लांना आम्हाला ताप सापडला होता त्यांच्या गळ्यामध्ये आम्ही एक धागा बांधला होता. तुमच्याकडे जर कमी पिल्लं असतील तर असं वेगळं काहीतरी मार्किंग करू शकता, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याला हाताळताना लक्षात येईल ह्याला रात्री ताप किती होता, कोणतं औषध दिलं होतं. तसंच आज पहिल्यांदा आम्ही काही पिल्लांना गळ्यामध्ये टॅग टाकला आहे. तुम्हाला जर कानामध्ये मारायला जमत नसेल तर असा टॅग तुम्ही नंबरचा टॅग गळ्यामध्ये छोट्याशा रशीच्या साहाय्याने बांधू शकता. आणि ज्या पिल्लांना तुम्हाला जर मारता येत असेल टॅग तर असं कानामध्ये टॅग मारला आहे. आणि एक गोष्ट नक्की होते की उद्या ट्रीटमेंट करताना आपल्याला हे पिल्लू एक्झॅक्टली लक्षात येतं की ह्याला काय दिलं होतं, काय दिलं गेलं पाहिजे आता तिथून पुढं, त्या सगळ्याचा डाटा आहे, सगळ्याची नोंद आपल्याकडे राहते. कशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतो. आता दुसऱ्या दिवशी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे टेम्परेचर. तुम्ही बघू शकता आम्ही प्रत्येक पिल्लाचं टेम्परेचर 38 नंबरचं हे जे टेम्परेचर आहे 102.5, तसंच 39चं, 40चं, 41चं, तसंच त्याच्या खाली लिहिलं आहे की त्यांना कोणती कोणती ट्रीटमेंट केली, म्हणजे उद्या त्याला किती फरक पडला, पडतोय का नाही, औषध बदलावं लागतील का, ह्याच्यासाठी टॅगिंग हे खूप महत्त्वाचं आहे. पिल्लं जास्त असतील तुमच्याकडे, 20पेक्षा जास्त असतील तर नक्की टॅगिंग करा. कमी पिल्लं असतील, 4, 5, 10च्या आत जर पिल्लं असेल तर असं काय वेगळं वेगवेगळ्या कलरच्या रस्सी बांधा आणि फक्त तो तुमच्या वहीला त्याचा डाटा राहून द्या पहिल्या दिवशीपासूनचा. आता हे बघतो कशाने आपण, म्हणजे दुसऱ्या दिवशीपासूनची ट्रीटमेंट आहे. काल मी तुम्हाला जी सांगितली ती कंपल्सरी सगळ्यांनाच करायची. त्यावेळेस आपण एकाही पिल्लाचं टेम्परेचर वगैरे काय बघितलं नव्हतं, कंपल्सरी सगळ्या पिल्लांना हे केलेलं. पण आजपासून इथून पुढे जी ट्रीटमेंट करायची आपल्याला ती आपला हा डिजिटल थर्मामीटर आहे त्याच्या साह्याने करायची. त्यामुळे हे असणं तुमच्याकडे अतिशय गरजेचं आहे. एकदा दाखवतो मी तुम्हाला शॉर्टमध्ये की पिल्लाचं तापमान कसं घ्यायचं. बघा, लेंडीच्या जागेवरती साधारणतः अर्धा ते 1 इंच तुम्हाला थर्मामीटर टाकायचं आहे आणि बटन चालू करायचं आहे. साधारणतः 30 सेकंदामध्ये ती व्यवस्थित रिडिंग घेतलं जातं.
आणि टेम्परेचर शक्यतो फॅरेनाईटमध्ये मोजा, म्हणजे छोटे छोटे बारकावे सेल्सिअसमध्ये मोजू नका. आता ह्या पिल्लाला 104 ताप आहे, थोडासा ठसका आहे. इथून पुढं सांगतोच मी तुम्हाला की ह्याला आपल्याला ट्रीटमेंट काय करणार आहे आज आपण. पण असा प्रत्येक पिल्लाचा आपण डाटा घेतलेला आहे आत्ता आणि त्याच्यानुसार प्रत्येकाला वेगवेगळी ट्रीटमेंट करणार आहे. जे आता 104 प्लस आहेत त्यांच्यासाठी आपण काय वापरणार आहे ते बघूया. तत्पूर्वी चाऱ्यामध्ये कालचाच काही चेंजेस नाही, फक्त कडबा आणि मुगाचं टरकल एवढं दिलं जातं. तसंच खुराकामध्ये फक्त गोळी देतोय. चांगल्या प्रकारे कडबा खातात, चांगली कुशीवरती पिल्लं दिसतात. म्हणजे हे पिल्लू आता खातंय, 104 ताप आहे तरी खातंय व्यवस्थित. मग इथं आपली खूप गफलत होते की ही व्यवस्थित 4 दिवस आपल्याला व्यवस्थित दिसत असतं. जोपर्यंत त्याच्या शरीरात ताण आहे ना तोपर्यंत ती चारा व्यवस्थित खाईल, कदाचित त्याच्या आवडीचा चारा असल्याने ते खाईल. पण हे पिल्लू आता सध्या आजारी आहे, त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. काय करायची ते बघूया आता आपण. हां, 48 टॅग नंबरचा हे जे पिल्लू आहे आता बघितलं आपण, त्याला तापमान आहे 104.0 फॅरेनहाइट. व्यवस्थित चारा खाते, पण ह्याचा अर्थ असा नाही की आज त्याला आपण ट्रीटमेंट करणार नाही. आता कालची ट्रीटमेंट तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. एन्ड्रो LA आणि मेलनेक्स प्लस ही 2 इंजेक्शन दिली होती आपण त्याला. तसंच ब्रोटॉन 2 टाइम सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम आपण त्याला ब्रोटॉन दिले. चारा आता हे व्यवस्थित खाते, पण आज जर त्याची ट्रीटमेंट नाही केली तर कदाचित उद्या ते जास्त आजारी पडेल. तर आजची ट्रीटमेंट आपण एकदम सोपी ठेवणार आहे, ज्याच्यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सिन, एन्ड्रोटास BH हे 2 ml पाजणार आहे आणि मेलोनेक्स प्लस ही गोळी. आता ही साधारणतः एक गोळी 10 पिल्लामध्ये आपण पाण्यामध्ये मिक्स करून पाजणार आहे. ही जी मोठी गोळी येते याची पावडर करायची, 10 mlची सिरीज किंवा 5 mlची जेवढ्या सिरीज आहेत, जेवढी पिल्लं आहेत तेवढं पाणी ओतायचं आणि ते सर्वांना समप्रमाणात आपण पाजणार आहे. आजची ट्रीटमेंट साधी आहे पण करणं कंपल्सरी आहे. जर तुमच्या पिल्लांना ताप असेल, जर एखाद्या पिल्लाला ताप नसेल नाही केली तरी चालेल, पण उद्या पुन्हा आपल्याला ताप बघायचा आहे. जर ताप असेल तर उद्या पुन्हा त्यांना ट्रीटमेंट करायची. आजची ट्रीटमेंट लक्षात आली, फक्त हेच करणार आहे आपण, एन्ड्रोटास BH आणि मेलेनेक्स हे दोनच. ब्रोटॉन आपण सकाळ संध्याकाळ चालूच ठेवणार आहे. बाकीचं चारा वगैरे व्यवस्थित खात आहे, हिंडतंय फिरतंय सोडवतं. हे पूर्णपणे कुशीव आलेले पिल्लू आहे, म्हणजे त्यांनी कुस वगैरे उतरली नाही, त्यामुळं त्याच्या अंगात आता सध्या ताकद चांगली आहे. पण ट्रीटमेंट जर नाही केली ही आजची तर कदाचित उद्या जास्त आजारी पडू शकता. आताही पाहू शकता तुम्ही, दाखववर तिथं ते अजूनही चारा खाते, पण ताप त्याला 104 आहे. तसेच ह्यातली 7-8 पिल्लं जी आहेत ती आता सध्या सर्वांना ताप दाखवत आहे 103.5, 103, 104 फॅरेनहाइट. त्यामुळे आपण सर्वांना आता एन्ड्रोटास BH आणि मेलनेक्स हे सगळं पाजून घेणार आहे. बघा कसं.
20 पिल्लांसाठी आपण 2 बोलस घेतले आहेत. प्रत्येक पिल्लाला आज मेलोनेक्स प्लसची बोलस देणार आहे. मेलोनेक्स प्लसची पावडर करून घेतली आहे आणि आता त्यात 20 सिरीज पाणी टाकणार आहे, म्हणजे प्रत्येक पिल्लाला एक एक सिरीज आपण देणार आहे. तर अशा प्रकारे 20 सिरीज आपण मोजूनच पाणी टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून एक एक सिरीज प्रत्येक पिल्लाला पाजणार आहे. आता हे औषध पाजताना पण टॅगिंगचा आपल्याला उपयोग होणार आहे, जेणेकरून लक्षात येईल, आपल्याला नोंद करून ठेवायला येईल की कोणत्या पिल्लाला दिलं आहे. मेलोनेक्स प्लस आपण देतोय आता आणि त्याच्यानंतर एनरो, ही दोन औषधं दुसऱ्या दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये खूप महत्त्वाची. 41 लिहिलं,
नंबर बघ त्याचा काय.
त्याच्या गळ्यात आहे 86, 98 नंबर. हां, तर त्याला अख्खं बरं इंजेक्शन. हां, ह्या पिल्लाला 2.5 ml एनरोटास देतोय आणि मेलोनेक्स त्याच प्रमाणात. आता दुसऱ्या दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये आपण ह्या सर्व पिल्लांना आता मेलोनेक्स प्लस आणि एनरोटास BH ही दोन्ही औषधं पाजणार आहे. पिल्लांनी आज चारा वगैरे एकदम व्यवस्थित खाल्ला आहे, तरीही दुसऱ्या दिवशी पिल्लांच्या हावभावावरती जास्तीचं लक्ष ठेवा. एखादं पिल्लू लंगडतंय का किंवा जास्तीचं काय त्याला इतर अजून काही त्रास झाला आहे का, ह्या गोष्टी पण तपासा.